नमस्कार, मराठी कट्टा या चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत होळीची पूजा कशी करायची. होळी दहन पूजा. होळी हा एक प्रमुख हिंदू सण आहे जो फाल्गुन पौर्णिमेला साजरा केला जातो. होळीच्या दिवशी संध्याकाळी होलिका दहन म्हणजेच होळी पेटवणे ही प्रथा आहे. पूजा करून दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. होळीची पूजा कशी करायची? होळीच्या पूजेची तयारी. सर्वप्रथम नंबर 1 म्हणजे पूजेच्या स्थळाची निवड. एखाद्या मोकळ्या जागेत, एखाद्या गल्लीत, मंदिराजवळ किंवा मैदानात होळी रचण्याची जागा निवडावी. नंबर 2, लाकूड आणि समिधा. जळण्यासाठी साहित्य. गोरखसिंगी, गव्हाच्या लोंब्या, समिधा, लाकडाच्या काड्या आणि इतर जळण्यासाठी साहित्य एकत्र करा. 3, होलिका प्रतिमा. होलिकेचे प्रतीक म्हणून गोमूत्र, गाईचे शेण, कडुलिंबाची पाने किंवा होलिका मातेची प्रतिमा तयार करा. नंबर 4, पूजेचे साहित्य. आपण पाहूयात की या पूजेसाठी कोणते साहित्य लागते. तर हळद, कुंकू, फुले, अक्षदा, धूप, दीप, नारळ, गूळ आणि गव्हाच्या लोंब्या, पान सुपारी, मिठाई आणि पाणी भरलेला कलश हे सर्व साहित्य पूजेसाठी आपल्याला लागणार आहे. आता आपण पाहूयात ही पूजा कशी करायची. होळी पूजेचा विधी. नंबर 1, शुद्धीकरण आणि संकल्प. सर्वप्रथम पूजेच्या जागेची स्वच्छता करा. पवित्र होण्यासाठी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पूजेच्या स्थळी बसून संकल्प करा. मी म्हणजेच तुमच्या स्वतःचे नाव सांगा. कुटुंबासह सर्व विघ्नांचे निवारण आणि सुखसमृद्धीसाठी होळी पूजन करत आहे असे होलिका मातेला नमन करून त्यांचा आशीर्वाद घ्या. नंबर 2, होलिका दहन पूजा. होळीच्या लाकडांच्या समोरील जागी हळद कुंकू वाहून पूजा करा. होलिकेवर गंध, फुले, अक्षदा, गूळ अर्पण करा. गव्हाच्या लोंब्या आणि नारळ अर्पण करा. धूपदीप लावा आणि ओम होलिकाय नमः या मंत्राचा जप करा. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. होळीभोवती 3 किंवा 7 प्रदक्षिणा घाला आणि गव्हाच्या लोंब्या, नारळ होलिकेत अर्पण करा. आता आपण पाहूयात हवनासाठी तूप आणि समिधा अर्पण करा. होलिकेचे दहन. योग्य वेळ पाहून होळी प्रज्वलित करा. अग्नीत गव्हाच्या लोंब्या आणि नारळ अर्पण करा.
कुटुंबासह प्रदक्षिणा घालून प्रार्थना करा. यामुळे तुमच्या कुटुंबाला नेहमीच होलिका मातेचे आशीर्वाद मिळत राहतील. आता पाहूयात नंबर 4, राखेचे तिलक आणि प्रसाद वितरण. होळीची राख ही खूपच शुभ मानली जाते. म्हणजेच होलिका दहनानंतर जी राख राहते ती खूपच शुभ असते. ही राख तुम्ही दररोज सकाळी तुमच्या माथ्यावर लावू शकता आणि जो होलिकेचा प्रसाद आहे तो तुम्ही सर्वांना वाटा आणि आनंदाने होळी साजरी करा. आता आपण पाहूयात होळीच्या दिवशी आपण कोणती काळजी घ्यायला हवी. पूजेचे साहित्य पवित्र ठेवा. होलिकेत प्लास्टिक, रसायने किंवा प्रदूषण करणारे पदार्थ टाकू नका. होळीच्या अग्नीकडे आदराने बघा आणि सुरक्षित अंतर ठेवा. या पवित्र सणानिमित्त तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मंगलमय शुभेच्छा. होळीच्या दिवशी पाळावयाच्या काही धार्मिक गोष्टी आता आपण पाहूयात. होळी हा एक पवित्र सण तर आहेच, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. या दिवशी काही धार्मिक नियमांचे पालन केल्यास तुम्हाला अत्यंत शुभ फळ प्राप्त होते. होळीच्या दिवशी काही करावयाच्या धार्मिक गोष्टी ज्या आपण आता पाहणार आहोत. पहिली, सकाळी लवकर उठून स्नान करा व संकल्प करा. सूर्योदयाच्या पूर्वी उठून गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करा. संकल्प घ्या की मी आजच्या पवित्र दिवशी होळी पूजन करून सुख, समृद्धी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करतो. नंबर 2, होळी पूजन आणि दहन करण्यासाठी खालील गोष्टी करा. होळीच्या ठिकाणी गंध, अक्षता, फुले, गव्हाच्या लोंब्या आणि नारळ अर्पण करा. त्यानंतर होळीभोवती कुटुंबासह 3, 5 किंवा 7 प्रदक्षिणा घाला. त्यानंतर ज्या गव्हाच्या लोंब्या आणि नवीन धान्य आहे ते अग्नीत अर्पण करा. त्यानंतर नंबर 3, धार्मिक कथा वाचन करा. होलिका आणि भक्त प्रल्हाद यांची कथा ऐका किंवा वाचा. नृसिंह भगवानाचे ध्यान करा आणि त्याची आरती म्हणा. त्यानंतर नंबर 4, होळीच्या राखेचा तिलक लावा. होळीच्या राखेला खूपच शुभ मानले जाते, त्यामुळे सकाळी त्याचा तिलक लावल्याने नकारात्मकता तुमच्यापासून दूर राहते आणि सौभाग्य लाभते. नंबर 5, उपवास किंवा सात्विक आहार घ्या. काही लोक या दिवशी उपवासही करतात, काही भक्त उपवास करतात आणि काही सात्विक आहार घेतात. जसं की तुम्ही कांदा, लसूण आणि मांसाहार टाळू शकता. नंबर 6, वडीलधाऱ्यांचा आदर करा. ही तर आपली संस्कृती पहिल्यापासूनच शिकवते की वडीलधाऱ्यांचा आदर करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घेणे कायमच चांगले असते. मित्रपरिवार आणि समाजाशी प्रेमाने वागा. नंबर 7, दानधर्म करा. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा दान करा. गाईला गूळ आणि गव्हाच्या लोंब्या खाऊ घाला. यामुळे तुम्हाला खूपच जास्त पुण्य मिळते. नंबर 8, नकारात्मक भावना टाळा. होळी हा सकारात्मकतेचा सण आहे. नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय हा या सणाचा उद्देश आहे. त्यामुळे होळी आनंदाचा आणि प्रेमाचा सण आहे. या दिवशी राग, द्वेष किंवा मत्सर टाळा. कोणालाही जबरदस्तीने रंग लावू नका आणि आपल्या संस्कृतीला शोभेल अशीच वर्तणूक ठेवा. या दिवशी तुम्ही हा शुभ मंत्र नक्की उच्चार करा. होळीच्या दिवशी पुढील मंत्र जपल्याने चांगले फळ मिळते. तर तो मंत्र आहे ओम नमो भगवते नृसिंहाय नमः. या सर्व धार्मिक गोष्टी पाळल्यास होळी सण शुभ आणि मंगलदायी ठरेल. तुम्हा सर्वांना आनंदी आणि समृद्धपूर्ण होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.